F&O मध्ये ट्रान्झॅक्शन चार्जेस वाढण्याचा एक टांगती तलवार या बजेटमध्ये तर आहेच. त्याबरोबर दुसरा पण धक्का असा भेटतोय की व्हेरी लाईकली आपले ब्रोकरेज चार्जेस पण ओव्हरऑल इंडस्ट्री वाढण्याचे चान्सेस खूप आलेले आहेत. त्यामागची खबर काय आहे आणि ह्याच्याने ऍक्च्युली आपल्याला किती ऍक्च्युली खरंच इम्पॅक्ट होईल का, आणि माझे जे PL मधले मागच्या 4 वर्षाचं माझा ब्रेकअप पण मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यामधून तुम्हाला ऍक्च्युली आयडिया येईल की खरंच आपल्याला ह्या विषयावरती चिंता करण्याची गरज आहे का ब्रोकरेज वाढीवरती. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, कंजूसी करू नका अजिबात पण, आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासा वेळ या तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, या बॅचेस माझ्या दर 15 दिवसाला सुरू होतात. प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकलंच पाहिजे, म्हणून हे सगळ्या गोष्टी मी करत आहे. ऑलराईट, एक स्कॅम अलर्ट पण देऊ इच्छितो. माझे कसल्याही प्रकारचे पेड कोर्सेस किंवा मी कोणालाही फ्रीमध्ये किंवा पेडमध्ये पण कोणाचे tips, advice, portfolio management service अशा काही पण गोष्टी मी चालवत नाही. जर तुम्हाला माझ्याकडनं माझा फोटो बघून किंवा कोणा माझ्या नावाने जर कोण तुमच्याकडनं पैसे माझ्याकडनं नावाने मागत असेल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची मी सुरुवात करूया. सो मित्रांनो, सेबीचं सर्क्युलर आलेलं आहे 1 जुलैला आणि त्याचा टॉपिक आहे की charges levied by market infrastructure institution hyphen true to label. आता हे मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन म्हणजे कोण आहेत? जे पण सध्या प्रस्थापित जे आपले एक्सचेंजेस आहेत, ऑलराईट, स्टॉक ब्रोकर्स म्हणा, डिपॉझिटरी पार्टिसिपेंट्स म्हणा, ओके, क्लिअरिंग मेंबर्स म्हणा, हे लोक एक काही चार्जेस लावतात. ते चार्जेस आपल्याला ब्रोकर ही लावतो. ओके, सो आता काय चाललेलं होतं की ब्रोकर एक आपल्यावरती हे टर्नओव्हर चार्जेस लावायचे, एक्सचेंजेस पण त्यांना ब्रोकरला टर्नओव्हर चार्जेस लावायचे आणि त्याच्यामधला जो डिफरन्स होता तो याचा रिबेट म्हणून ते ते ब्रोकरला परत द्यायचे. सो काइंड ऑफ ब्रोकरला एक इन्कम यायचा एक्सचेंजच्या थ्रू, ऑलराईट, आणि तो इन्कमचं पर्सेंटेज त्याच्या ओव्हरऑल इन्कमचं एक 10% ते 50% आहे. आता सेबी म्हणाली आहे की हे इन्कम देणं बंद करायचं आहे. सो हा एक सोर्स ऑफ इन्कम ब्रोकर्सना येणं बंद होणार आहे एक्सचेंजच्या थ्रू. ओके, आता ह्याच्यामध्ये सेबीचं लॉजिक असं होतं की डिस्काउंट ब्रोकर सोडल्यास बाकीचे जे फुल साईज ब्रोकर्स आहेत त्यांच्याकडे अजूनही ते पॅकेज टाईपचं सिस्टम चालतं की तुम्ही एवढं व्हॉल्यूम द्याल तर तुमचं एवढं ब्रोकरेज कमी, तुम्ही तुमचं एवढा व्हॉल्यूम द्याल तुम्ही ह्या स्लॅबमध्ये याल किंवा हा प्रीमियम प्लॅन किंवा हा XYZ plan तुम्हाला भेटेल. कारण समोर ब्रोकरला जेवढा हा क्लायंट टर्नओव्हर करेल तेवढा समोर एक्सचेंज करणाऱ्यांना फायदा व्हायचा. ओके, आता सिन्स ते बंद झाल्यामुळे आता ब्रोकरकडे दुसरा काही ऑप्शन राहिला नाहीये. पण सेबीचं असं म्हणणं आहे की सगळ्यांमध्ये आम्हाला ही समानता आणली पाहिजे आणि सगळ्यांना इक्वल चार्जेसच लागले पाहिजे किंवा चार्जेस नाहीच लागले पाहिजे इन that case. So ह्यामुळे प्रत्येक ब्रोकरवरती हा फटका लागणार आहे विथ रिस्पेक्ट टू त्यांचा इन्कमला. सो काय डिस्काउंट ब्रोकर्सला एवढा फटका लागणार आहे, मोस्ट ऑफ डिस्काउंट ब्रोकर्सला 10% अप्रॉक्सिमेटली फटका लागेल, पण जे फुल सर्व्हिस ब्रोकर्सला अप टू 10 to 50%, 50% पर्यंतचा पण त्यांच्या रेव्हेन्यूला इम्पॅक्ट होऊ शकतो ह्या नवीन जे सेबीनी आणलेले आहे सर्क्युलर त्याच्या बेसिसवरती. सो त्यामुळे आपले ओव्हरऑल ब्रोकरेजचे चार्जेस वाढले. ह्याच्यामध्ये ते काय होणार की discount brokers as of now discount बरेचसे डिस्काउंट ब्रोकर्स जे आहेत, ओके, काय देतात आहे, पहिली गोष्ट तर डिलिव्हरीवरती फ्री ब्रोकरेज सध्या चालू आहे. ओके, हे फ्री ब्रोकरेज व्हेरी लाईकली हे ब्रोकर सगळे बंद करू शकतील. डिलिव्हरीवरचं फ्री ब्रोकरेज सध्या बंद होईल, पण ते फ्री ब्रोकरेज गेल्यामुळे काय आपल्याला काय फरक पडणार आहे का, की मॅक्सिमम किती लागेल? मला तर वाटतं 20 रुपये पर ट्रान्झॅक्शन लागेल. सो 20 रुपये काय मोठी गोष्ट नाही आहे तसं बघायला गेलं तर डिलिव्हरीवाल्यांसाठी. सो काय एवढं काय फरक नाही पडणार. आता सेकंड गोष्ट म्हणजे ऑप्शन ट्रेडर्स वरती पण ही आता, कारण शेवटी टर्नओव्हरचा सगळा पैसा गेलाय, तर ऑप्शन ट्रेडर्स वरती पण डेफिनेटली त्यांना ब्रोकरेज वाढवायला लागणार आहे किंवा F&O traders वरती पण त्यांचं ब्रोकरेजमध्ये इन्क्रीज होणार आहे. आता किती इन्क्रीज होईल मला वाटतं, आता आयडियली जर त्यांना 10% त्यांना फटका बसत असेल, ओके, 10% त्यांच्या रेव्हेन्यूवरती जर फटका बसत असेल तर मे बी 10% वाढत असेल. सो जिकडे 20 रुपये लोक चार्ज करतात तिकडे मे बी एखाद्या वेळेस आता 22 रुपये चार्ज करायला लागतील. ओके, आणि काही लोकांना जर वाटत असेल की नाही बाबा 50% पर्यंत आमचे प्रॉब्लेम्स आहेत तर 30 रुपये पण चार्ज करतील. Okay, so as of now even बरेचसे करंटली डिस्काउंट ब्रोकर अजूनही बरेचसे 30 रुपये एनिवेज चार्ज करतात आहे, काही डिस्काउंट ब्रोकर 20 रुपये चार्ज करतात आहे. ओके, सो ह्यांनी पण काही जास्त फरक पडणार आहे का? जर तुम्हाला पुढचा मी नंबर दाखवेल, तुम्ही म्हणाल ह्याच्याने पण काही जास्त फरक पडणार नाही आणि आपल्याला वाटतो की आपण सगळे पैसा ब्रोकरेजमध्ये देतो. ऍक्च्युली आता मी तुम्हाला माझा डेटा दाखवतो, त्याच्यावर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की काय खरंच आपल्याला फरक पडणारी गोष्ट आहे ट्रान्झॅक्शन चार्जेसमध्ये. आता हे माझा हा डेटा जो आहे मागच्या एप्रिल 2020 पासूनचा आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक 4 वर्षाचा डेटा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मला ऑलमोस्ट एक 97 लाख प्रॉफिटवरती एक 19 लाखाचा माझा ट्रान्झॅक्शन चार्ज लागलेला आहे. सो पर्सेंटेज वाईज मध्ये 20% माझ्या प्रॉफिटमधला ट्रान्झॅक्शनमध्ये मी पैसे देतोय. आता हे 19 लाखामधले पण ऍक्च्युली किती आहे ते ब्रेकअपमध्ये बघूया. तर 19 लाखामध्ये पण फक्त मी 60,000 रुपये मी ब्रोकरेजमध्ये दिलेले आहेत. म्हणजे टक्केवारीमध्ये आपण जर बघायला गेलो ना, 60,000 गुणिले 100 भागिले 19 लाख रुपये जर आपण धरलं तर ह्याच्यावरती दिसून येईल आपल्याला की फक्त 3% टोटल ट्रान्झॅक्शन कॉस्ट मधले फक्त 3% आपण ब्रोकरेजसाठी देतो. म्हणजे 100 रुपयामधले फक्त 3 रुपये जो खर्चामधले जो खर्च 100 रुपये खर्च झाला तर फक्त 3 रुपये आपण ब्रोकरला देतोय. आणि आपण ब्रोकरला शिव्या घालत असतो, नाही ब्रोकरेज जास्त, ब्रोकरेज जास्त. अहो ब्रोकरेज जास्त नाही, बाकीचं इकडे बघा. सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हा 15,50,000. ओके, इंटिग्रेटेड GST पण याच्यावरती आपण एक्सचेंज ट्रान्झॅक्शन टॅक्स आपण हा बघा इकडे तो घेत एक्सचेंज rebate kind of thing. So हा बघा, हा बघा, हा बघा. सो जवळजवळ STT आणि स्टॅम्प ड्युटी जर धरायला गेलो तर जवळजवळ हे झाले 15, 16, 17, 17 लाख, 17 लाख भागिले 19, 17 भागिले 19 जर केलं तर इकडे आपल्याला दिसतंय की भारत सरकारलाच भारत सरकारला आपण 89% टॅक्सेसमध्ये, ट्रान्झॅक्शन टॅक्सेसमध्ये देतोय. सो जरी हे ब्रोकर्सनी ब्रोकरेज जरी वाढली तरी एक 60,000च्या जागेवरती 90,000 होईल. पण हे जे महिने आहे त्याच्या बाबतीत कोण बोलत नाहीये. ओके, सो त्यामुळे हा जो सगळा इश्यू जो आहे, ब्रोकरेज वाढणार, हे वाढणार, याच्याने एवढं काय फरक पडत नाही. खरंच ट्रेडरला जर फरक पडेल, जर ट्रान्झॅक्शन टॅक्स काढून टाकला किंवा STT tax जो आहे तो काढून टाकला तर, किंवा तो कमी केला तर त्याच्यावरती फरक पडेल. पण ऍक्च्युली असं बोललं चाललंय बजेटमध्ये की एखाद्या वेळेस STT मध्ये वाढ येऊ शकते. अरे सो पण ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होऊ शकतं, लोक कंटाळून जर STT वाढला तर कंटाळून लोक ऑप्शन्स ट्रेडिंग कमी करतील, ओके, स्विंग ट्रेडिंग वाढवतील. सो एनिवे त्याच्यामुळेच खरं ऍक्च्युली मार्केटमध्ये लोक टिकून राहतील. कारण मार्केटला काय पाहिजे ऍक्च्युअलमध्ये, इव्हन ब्रोकर्सला पण काय पाहिजे ऍक्च्युली, एक प्रॉफिटेबल स्विंग ट्रेडर जो हेजिंग करतोय ऑप्शन्समध्ये. सो त्याला यांनी काय होणार की तो ट्रेडर आयुष्यभर मार्केटमध्ये राहील. नाहीतर काय होतं, आजच्या ऑप्शनमध्ये मार्केटमध्ये लोक येतात पण लगेच त्यांचं अकाउंट डिॲक्टिव्हेट होतो, कारण लोक लॉसेस करून मार्केटच्या बाहेर पडतात. पण सगळ्या ओव्हरऑल मार्केटला सेबी म्हणा, ब्रोकर्स म्हणा, सगळ्यांना त्यांचे क्लायंट्स ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे त्यांच्या हिताच्या हिशोबाने. सो त्यामुळे त्यांना सगळ्यांना पाहिजे की स्विंग ट्रेडिंगमध्ये वाढ झाली पाहिजे किंवा इन्व्हेस्टिंगमध्ये ॲज अ याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आणि ओव्हरऑल त्यामुळे जर इन्व्हेस्टिंगमध्ये लोक काम जास्त केली तर लोक प्रॉफिटेबल राहतील, लोक प्रॉफिटेबल राहतील, लोकांना शेअर मार्केटवरती प्रेम राहील आणि ते शेअर मार्केटच्या प्रेमापुढे थोडंसं आजूबाजूला ज्यांना सट्टा करायचा आहे थोडासा सट्टा ऑप्शनच्या मार्केटच्या मार्फत करतही राहतील. ओके, सो ही ओव्हरऑल गोष्ट आहे. ओके, प्रॉफिटेबल राहणं गरजेचं आहे. पण मला वाटतं ओव्हरऑल हे सेबी जे ऍक्शन्स घेते सो फार हे सगळं योग्य आहेत. हे मी ओव्हरऑल मे बी ऑप्शन ट्रेडिंगचा टर्नओव्हरमध्ये कमी होईल की नाही मला माहिती नाही, कारण ज्याला सट्ट्याची लत लागली तो सट्टा कसा पण करत राहणार आहे. ओके, पण जे कॅल्क्युलेटेड ट्रेडर्स आहेत, जे ओव्हरऑल हिशोबाकडे बघतात, जसं इन this केस आता मी म्हणतोय की बाबा नाही बाबा हे चार्जेस खूपच आहेत, मला हे 20% मला हे 5%च्या आतमध्ये मला ठेवायचे आहेत. ओके, हा माझा टार्गेट आहे. आता तो मला अचीव्ह करण्याच्या हिशोबाने मी डेफिनेटली करू शकतो. त्यासाठी कुठल्या स्ट्रॅटेजीज वापरायच्या, काय करायच्या, याच्यावरती मी डिटेलमध्ये एक व्हिडिओ वेगळा आणेनच. पण हे ट्रान्झॅक्शन चार्जेस आपल्या हातामध्ये कंट्रोल करायचे की नाही करायचे. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. जर तुम्हाला काही प्रश्न असतील या व्हिडिओ रिलेटेड कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेनच. इतर कुठले व्हिडिओ बघायला आवडत असतील, महत्वाचे विषय जे चालले आहेत त्याच्या बाबतीत पण मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण सगळंच मार्केट मला बघायला भेटतं, काही नजरेखाली गोष्टी पण जात असतील, तर डेफिनेटली मला हायलाईट करा. स्टॉक स्पेसिफिक काय विचारू नका, स्टॉक स्पेसिफिक मी कोणाची उत्तर काही देत नाही, कारण मी कोणाला टिप्स पण देत नाही, मी कोणाला ॲडवाइस पण करत नाही. मला तुम्हाला शिकवायचं आहे, तुम्हाला खंबीर करायचं आहे शेअर मार्केटमध्ये तुम्ही स्वतःच्या नॉलेजवरती तुम्ही स्वतःहून तुमचे ट्रेड्स घेतले पाहिजे, ह्याच्यासाठी हा आपला चॅनल आहे. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.